Good morning guys, welcome back to our new vlog. नवीन अशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आमच्या ऑफिसने एक नवीन इनिशिएटिव्ह चालू केला आहे की बाबा एक ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपापले फिजिकल ॲक्टिव्हिटी तिथे अपलोड करायच्या आणि मग त्याच्यात टीम बनवायची. समजा मी पाच किलोमीटर रनिंग करून आलो, सेल्फी काढायचा, प्रूफ दाखवायचा, पाच किलोमीटर रनिंग केली, मॅप दाखवायचा, या सगळ्या गोष्टी आहेत. ते भारी आहे ती ॲक्टिव्हिटी, त्यामुळे एक प्रोत्साहन मिळतं आपल्याला. बाबा चल, टर्निंगला असं पटकन बघून घुसलं पाहिजे, <laughs> पटकन नाही, इकडून तिकडून गाड्या बघितल्या पाहिजे. आणि अजून एक गोष्ट शेअर करायची आहे. बघा, टी शर्ट आहे आपला नवीन, इम्पेरियल म्यूल लिहिले इथं, दिसेल दिसेल. म्यूलसॉफ्ट टेक्नॉलॉजी आपली, त्याचं मीटअप जॉईन केलं की या टी शर्ट मिळतो. मीटअप म्हणजे एक एक टॉपिकवर सेमिनार असतो. मागच्या वेळेस प्रियांकाला घेऊन गेलो होतो मी, तिला एक टी शर्ट मिळाला, मला एक टी शर्ट मिळाला. तर ते सेमिनार असतात, खायला प्यायला देतात, टी शर्ट देतात, गॉगल देतात. गॉगल पण आहे आपल्याला, दोन मिळालेत, मला एक, प्रियांकाला एक. तर अशा पद्धतीने मीटअप जॉईन केले पाहिजेत, कारण नॉलेज पण वाढतं. ज्याच्या त्याच्या टेक्नॉलॉजीमध्ये असतील मीटअप्स, पण आमचं म्यूलसॉफ्ट असल्यामुळे त्याचं मला माहिती आहे. आणि आपण अभ्यास कधी करतो I T लोक, इंटरव्ह्यू आला तरच. कम्फर्ट झोन बनतो आपला ऑफिसमधलं, जे रेग्युलर मोजकं काम दिलं आहे तेच करायचं, घरी यायचं, सॅलरी घ्यायची आणि उडवायची, बस. तर कम्फर्ट झोनच्या बाहेर गेलं पाहिजे, सर्टिफिकेशन्स केले पाहिजे. आता मी पण थोडा थोडा कम्फर्ट झोनमध्येच गेलो आहे इकडे नवीन घरात शिफ्ट झाल्यापासून. पण नाही, आपल्याला थोडंसं बाहेर निघायला लागेल, मीटअप जॉईन करायला लागतील, अटेंड करायला लागतील, सर्टिफिकेशन करायला लागेल, तेव्हा काहीतरी अप टू डेट राहतो आपण. नुकताच पुण्यात एक वाईट प्रकार घडला मित्रांनो, हिट अँड रनचा. एका सतरा वर्षाच्या मुलाने टू व्हीलरला धडक दिली, त्याच्यावर दोन जण I T लोक होते, एक मुलगा एक मुलगी, ते जागेवरच गेले. आणि कोर्टाने तर एकदम अजब गजब निर्णय दिलाय त्याच्या बेलवर, तीनशे वर्डचा एसे लिहायचा. मग लोक काय करतील, बाबा एसे लिहितो मी, धडक मारतो. एक त्यांनी एक्झाम्पल सेट केलं पाहिजे की असं केलं तर तुम्हाला डायरेक्ट अशी शिक्षा आहे. पण आजची न्यूज अशी आहे की त्याचा जामीन रद्द झाला आहे, म्हणजे बेल कॅन्सल झाली.
सोशल मीडियाची ताकद म्हणायला लागेल. लोकांनी एवढं ट्रोल केलं ना, त्या बेलचे जे नियम होते, ट्रॅफिक पोलीस होत पंधरा दिवस काम करायचं, एसे लिहायचा तीनशे शब्दांचा, बाल सुधारगृहात जायचं, परत जे दारू पिऊन काम केलं आहे, कांड केलं आहे त्याच्यावर डॉक्टरचं ट्रीटमेंट घ्यायची. चला मित्रांनो, ऑफिसमध्ये आलोय, भेटूया नंतर.
A few moments later.
Hey guys, office संपले आपलं, आता आपण चाललोय सी एन जी भरायला. तर आपल्या ऑफिसच्या मागून रस्ता आहे हा, आणि हा थेट इथून राईट घेतल्यानंतर निघतो झेन्सार ढोले पाटील रोड आहे. इथून आपण राईट घेऊया. डेंजर आहे बाबा, टर्निंगला बघायला लागतं सगळीकडं. चला, हा ढोले पाटील रोड आहे, तर आपल्या ऑफिसच्या समोरून तिकडे ढोले पाटील कॉलेज आहे आणि हा सरळ रोड जातो इकडे झेन्सरकडे. आपलं जेव्हा हे होतं मॅरेथॉन, हाफ मॅरेथॉन, ते इथूनच होतं. इकडं पण बरेच मोठमोठे प्रोजेक्ट आता चालू झालेत. सी एन जी भरलं पाहिजे बाबा, पेट्रोल काय परवडत नाही, सी एन जी तरी परवडते आपल्याला. आता बघू, मेन चॅलेंज हे आहे की लाईन किती मोठी आहे. जर थोडी असेल तर थांबायला काही प्रॉब्लेम नाही. Let see, आपल्या लेफ्ट साईडला जे होते ते रिव्हर फ्रंट, रिव्हर फ्रंट नाव त्याचं काय यार विसरलो मी. नाव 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 गोदरेज, गोदरेज नाही, पंचशील, यस पंचशील टावर्स आहेत ते. रिव्हर फ्रंट बोलायला बोल बोलतं ते, पण रिव्हर रिव्हर बॅक आहे ते ॲक्च्युली, त्यांच्या मागून रिव्हर जाते. येस, आपण इथं सकाळी येत असतो वॉकिंग जॉगिंगसाठी. तर राईट साईडला इथून सरळ राईटला गेलं तर ज्या गाड्या येत आहेत ना तिकडून गेलं तर ते डाऊनटाऊन रोड.
आणि सरळ पुढे गेलं लेफ्ट साईडला आपलं खराडीचं P M T bus stop आहे. हे काय एक पी एम टी तर आलेलीच बाबा. हे लोक डेंजर असतात, थांबत नाही, आपल्याला थांबायला लागतं. पी एम टीवाल्यांशी पंगा घ्यायचा नाही. <laughs> समोर दिसत असेल मित्रांनो जेन्सरचा बोर्ड, जेन्सार. जेन्सर कंपनीने बाबा आमच्या ऑफिस कॉलेज डेजमध्ये हायर केले होते लोक आणि त्यांना इंटर्नशिप पण दिली होती वाटते, असं ऐकण्यात होतं. लय खुश झाले होते बाबा ज्यांना ज्यांना इंटर्नशिप मिळाली. आणि आम्ही आपले ग्रुप डिस्कशन किंवा <laughs> कशात तरी फेल व्हायचो, ॲप्टिट्यूड, असं वाटायचं की बाबा होईल का नाही काय आपलं, पण होतच. तुम्ही थोडे एफर्ट्स घेतले ना आणि स्वतःवर विश्वास ठेवला की होतच ते. I T tower या बसा हॉटेल फेमस आहे, आम्ही यायचो कॉलेज डेजमध्ये इथं. या बसा आता थोडं महागडं केलं त्यांनी. हे न्यातीचा प्रोजेक्ट आहे लेफ्ट साईडला, न्याती प्लाझा. आणि इथं रिलायन्स. अपने को जाना है लेफ्ट, राईटला आहे खराडी बायपास, लेफ्टला आहे हडपसर. तर पेट्रोल पंप इथंच आहे, थोडंसं पुढं गेलं की. दुपारचं बघू लाईन किती मोठी आहे, let see. आणि मी असं ऐकलंय की बाबा बी एन वाय कंपनी येणार आहे इथं, मगरपट्ट्यामध्ये त्यांचं ऑफिस आहे आणि इथं येणार आहे ते, असं ऐकलंय फक्त. खराडी एकदम नुसतं I T tower होणार, I T park, I T zone जे काय असेल ते होणार आहे. आताच आहे, इथूनच बघू लाईन. लाईन जर मोठी असेल तर आहेच आहे. काय करायचं काय करायचं काय करायचं, चला यू टर्न घेऊन येऊ, काय ऑप्शन आहे दुसरा. रिक्षावाले, ओला उबरवाले लाईनमध्ये असतात.
लाईन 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 मोठीच आहे. संध्याकाळी येऊ आपण रात्री अकरा बारा वाजता. इथून नसेल दिसली मित्रांनो लाईन तुम्हाला, पलीकडे जाऊन आता युटर्न घेतला ना मग बघा लाईन कुठून चालू होती. लेन्सकार्टचं पण ऑफिस आहे, शॉप, ऑफिस नाही शॉप आहे. बघा आता मित्रांनो लेफ्ट साईडला बघत राहा फक्त, लाईन कुठपासून चालू आहे. हे बघा, हे जे इंडिकेटर लावला ना यांनी लेफ्ट, इथून लाईन चालू झाली आहे. टेम्पो विम्पो सगळा सगळ्या लाईनमध्ये लागलेलं आहे. एवढी मोठी लाईन आपल्याला दोन तास लागतील इथंच. अजूनही अजूनही संपत नाही आहे. आणि इथं लेफ्ट साईडला आहे पेट्रोल पंप, इथं भरायचं होतं आपल्याला एच पीच्या पंपावर. काय आता जाऊ दे, संध्याकाळी येऊ आपण, आराम करू, परत संध्याकाळी पाच साडेपाचला लॉग इन करायचं. आता वाजलेत साडेतीन. राईट साईडला मोठमोठ्या बिल्डिंग म्हणताय, न्याती प्लाझाच येतो. आणि मेन गेट आहे मला वाटतं. हे सिग्नल लागलेला आहे, आपल्याला थांबावं लागेल इथंच. <laughs> सिग्नल सुटला म्हणजे सिग्नल बंदच झालाय, म्हणजे याचा अर्थ आपण जायचं असंच कन्सिडर करून जाऊ आपण. चलो आता इथे एक सिग्नल लागलाय, सुटला बाबा. We are so lucky. Left साईडला तो खराडीचा आपला गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे मित्रांनो. जर कोणाला जायचं असेल यायचं असेल तर इथं आहे, पहिल्या चौकातच आहे खराडी बायपासपासून आल्यावर, म्हणजे रिलायन्सच्या आधीचा चौक. बाबा सावकाश, लोडवाल्या गाड्यांच्या शेजारून चालताना जरा सावकाश चालायचं, कधी काय होईल त्यांच्याशी पंगा घ्यायचा नाही. आणि राईट साईडला आहे रेडिसन ब्ल्यू. आणि जे मी बोलत होतो बी एन वाय इथे येऊ शकते असं वाटतंय मला. Alpha alpha take alpha take बिल्डिंगचं नाव आहे. आणि इथून जायचं आपल्याला राईटला. खराडी सेंट्रल प्रोजेक्ट लेफ्टला आहे, दिसतच असेल तुम्हाला. इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे. बाबा चल, नाहीतर राईट घे.
सिग्नल होता इथं, बंद झाला. आणि इथं येतोय कोणता प्रोजेक्ट आहे? मॅजेस्टिक. राईट साईडला जे पत्रे लावलेत ना, तो मॅजेस्टिकचा प्रोजेक्ट आहे. मेडिकल बंद आहे बाबा. कॅडबरी घ्यायची होती प्रियांकाला एक. इथं बघू किराणा मालाच्या दुकानात. चला भेटूया मित्रांनो उद्या. तोपर्यंत tata, bye, take care, see you. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच गप्पा मारत जाऊ आपण रोज. चलो bye bye. GoPro stop recording.